नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक घोषणा केली होती 2-3 दिवसापूर्वी, ती त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. त्यात ते म्हणाले होते की सर्व लाडक्या बहिणींना ज्या पात्र आहेत त्यांना दिवाळीचा 3000 रुपये बोनस हा ॲडव्हान्समध्ये मिळणार आहेत. म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे पैसे हे लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये ऑक्टोबरमध्येच मिळणार आहेत असं अजित पवार यांनी सांगितलं होतं. तर ते आता मिळण्यास सुरुवात झाली आहे असं दिसतंय. ऑक्टोबरमध्येच ते मिळत आहेत. कदाचित 10 तारखेपर्यंत इतरांनाही मिळू शकतात जर अशी सुरुवात झाली आहे तर. आता मी असं का म्हणतोय, कारण आपले जे marathijan हा व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यातील एक मेंबर आहेत, त्यांना त्या महिलेला अशा प्रकारे पैसे आलेले आहेत, दिवाळीचा बोनस आलेला आहे 3000 रुपये. आणि त्यांना विचारलं असं त्यांनी असं सांगितलं आहे की त्यांच्या अकाउंटमध्ये 4500 रुपये अगोदर जमा झाले होते आणि त्यानंतर आता हे 3000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे diwali bonus त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. तर मी त्याबद्दलचा एक स्क्रीनशॉट तुम्हाला इथे दाखवतो. तर अशा प्रकारचा हा स्क्रीनशॉट आहे, त्यांना आलेला हा मेसेज आहे. स्टेट बँकेत हे पैसे जमा झाले त्यांच्या. एकदा झूम करून मी तुम्हाला दाखवतो. तर इथे बघा, सकाळी 9:33 हे पैसे जमा झाले त्यांच्या बँक अकाउंटमध्ये, DBTद्वारे सरकारकडून आलेले आहेत आणि 3000 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाले. तर इथे तारीख पण दिलेली आहे 4/10/2024, म्हणजे आजचीच तारीख आहे. आज सकाळी 9:30 वाजता हे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आणि त्यांनी सांगितलं की अगोदर 4500 रुपये त्यांना मिळालेले आहेत, त्यानंतर आता हे 3000 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेत. तर यांच्या तर diwali bonus 3000 रुपयांचा जमा झाला आहे. म्हणजेच आता इतर महिलांना सुद्धा 10 तारखेपर्यंत किंवा थोडी तारीख पुढेही जाऊ शकते, पण या आसपास दिवाळीचा जो काही बोनस आहे ते त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. आणि ज्यांच्या अकाउंटमध्ये ही 4500 रुपये जमा झालेले नसेल अजून तर तेही जमा होतील, म्हणजे एकत्रित होऊ शकतात सर्व पैसे. किंवा ज्यांना त्यांचा तिसरा हप्ता म्हणजे 1500 रुपयांचा जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्यांना मिळणार होता तो जर ज्यांच्या बँक अकाउंटमध्ये अजून आला नसेल, ज्या महिलांना अजून हा हप्ता मिळाला नसेल तर त्यांना हाही हप्ता जमा होऊन जाईल 10 ऑक्टोबरपर्यंत. तसेच अजून गॅसची जी सबसिडी आहे ते काही लाडक्या बहिणींना मिळणार होती, तीही अनेक लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेली आहेत. 830 रुपये वगैरे काहीतरी आलेली आहेत. स्क्रीनशॉट टाकलेले आहे अनेक महिलांनी आपल्या ग्रुपवरती, तिथे तुम्ही बघू शकतात. तर ती सबसिडी त्याच महिलांना मिळत आहेत ज्यांच्या नावाने गॅस कनेक्शन आहेत. त्यामुळे हे लक्षात ठेवा, जर तुम्ही महिला असाल, लाडक्या बहिणी योजनेसाठी पात्र असाल आणि तुमच्या नावे जर गॅसचं कनेक्शन असेल तरच तुम्हाला ती सबसिडीसुद्धा मिळणार आहे. 3 गॅस सिलेंडरचे सबसिडी मिळणार आहे.
तर सर्व महिलांना माझा एक प्रश्न आहे, ते म्हणजे तुमच्याही बँक अकाउंटमध्ये हे 3000 रुपये जमा झाले आहेत का दिवाळीचा बोनस? जर तुमच्याही बँक अकाउंटमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे ॲडव्हान्समध्ये जमा झाले असेल तर या व्हिडिओखाली होय असं कमेंट करा. जर नसेल झालं तर नाही असं कमेंट करा, म्हणजे इतरांनाही समजेल की किती महिलांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा होत आहे किंवा जमा होण्यास सुरुवात झाली आहेत असे त्यांनाही समजेल. किंवा ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये अजून 4500 रुपये जमा झाले नाही आहेत किंवा त्यांचा तिसरा हप्ता 1500 रुपये जमा झाले नाही आहेत तर त्यांनी या व्हिडिओखाली नाही असं कमेंट करा की आम्हाला अजून आमचे तिसरा हप्ता मिळाला नाही किंवा तीनही महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. ते या व्हिडिओखाली कमेंट करा, म्हणजे सर्वांना समजेल की अजून किती महिला बाकी आहेत. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. आणि इतरही तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करा, मी पुढील व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. Bye bye, take care.